उभारण्यात येतोय, मात्र सर्व सुरक्षा चाचण्यांची पूर्तता करून उभारण्यात येतोय. काय सांगाल त्याबद्दल?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असो आणि अजितदादा, या तिघांच्याही नेतृत्वाखाली महाराष्ट्राचं सरकार म्हणून आमच्या PWD खात्याच्या माध्यमातून हा पुतळ्याचा उभारण्याचं काम आम्ही लोकांनी हाती घेतलेलं आहे. जो काही ती घटना घडली आणि त्यानंतरचा इथपर्यंत प्रवास, आता प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष घालून हा पुतळा पुढच्या वर्षानुवर्ष तिथे दिमाखात उभा राहावा, ज्या पद्धतीने स्टॅच्यू ऑफ युनिटीचं आता कौतुक होत आहे, अन्य मोठ्या स्मारकांचं मग स्टॅच्यू ऑफ लिबर्टी असो, जगभरातले जेवढे काही स्मारकांचं ज्या पद्धतीने त्याचं कौतुक होतंय, येणाऱ्या काळामध्ये राजकोटमध्ये उभं असणाऱ्या आपल्या आमच्या ह्या शिवरायांच्या पुतळ्याचे पण त्याच पद्धतीचे कौतुक होईल, त्या दृष्टिकोनातून आमचं महाराष्ट्राचं सरकार पावलं टाकताय. आदरणीय सुतार साहेबांच्या नेतृत्वाखाली हा पुतळा उभारला जातोय. मला विश्वास आहे जो काही डाग आमच्या जिल्ह्यावर लागलेला आहे तो येणाऱ्या कालावधीमध्ये पुसला जाईल.
किती दिवसांच्या कालावधीमध्ये हा पुतळा पूर्ण होईल बांधून?
बघा, आमचा प्रयत्न आहे की 100 दिवसाचा आमचं टार्गेट आहे, पण त्याच बाजूला आम्ही ही काळजी घेतोय. त्या दिवशी मी आणि केसरकर साहेब आणि अजितदादांच्या एका बैठकीत होतो. आमच्या दोघांचाही आग्रह लोकप्रतिनिधी म्हणून एवढंच होतं की जे काय आपण उभं करतोय ते योग्य पद्धतीने आणि मजबूतीने उभं करावं, याची काळजी निश्चित पद्धतीने घेतली जाते. म्हणून लवकरच उभं राहील एवढंच तुम्हाला सांगू शकतो. दिवस सांगून त्याला उगाच कामावर प्रेशर टाकणार नाही, पण लवकरच मजबूत एक पुतळा स्मारक उभं राहील एवढं विश्वासाने सांगतो.
नेते, आज शिवजयंती आहे, शिवजयंती निमित्त काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी ट्विट केले, ते ट्विट वादग्रस्त ठरले त्याबद्दल.
बघा, औरंग्याच्या पिल्लावळा करून अजून दुसरी काही अपेक्षा नाही. हे हिरवे साप आहेत जे औरंग्याच्या विचारावर आमच्या देशामध्ये राजकारण करतात आणि म्हणून त्यांना नेहमी आमच्या शिवरायांच्या द्वेषच दिसतो. आज शिवजयंतीच्या निमित्ताने तुम्ही स्वतःला एवढा मोठे देशाचे नेते समजतात, ज्या राजाचं कौतुक आणि मानणारा जगभरामध्ये एक मोठा वर्ग आहे, त्या राजाच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्ही श्रद्धांजलीचा उल्लेख करता. राहुल गांधींनी देशाची जनतेची शिवप्रेमीची माफी मागितली पाहिजे, त्यांनी इथे शिवरायांच्या पुतळ्यासमोर येऊन नतमस्तक झालं पाहिजे. आणि त्यांनी नाही केलं तर मग महाराष्ट्रामध्ये शिवप्रेमी त्याला किती वेळ इथे येऊन देतील त्यांना, त्या बाबतीमध्ये पुढचा काळ ठरवेल.
साहेब, मागे दुर्घटना घडली त्यानंतर सगळेजण फोटो सेशनसाठी आलेले असं म्हटलं आणि आता कोण दिसत नाही, त्याबद्दल काय?
पूर्ण जो पुतळा आणि स्मारक बनवण्याचा जो प्रवास आहे, ज्या पद्धतीने आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री निलेश साहेब असो, खासदार म्हणून राणे साहेब असो, स्वतः आमचे केसरकर साहेब असो आणि आम्ही सगळेजण छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टीवर आम्ही डिपार्टमेंटशी चर्चा करतोय, बोलतोय, कसा असला पाहिजे, फोटो कसे असले पाहिजे, काय सगळ्या गोष्टी म्हणून केसरकरजींच्या माध्यमातून बाजूला तर आम्ही शिवसृष्टीचं पण काम आम्ही येणाऱ्या काळात सुरू करतो. म्हणजे आम्ही काय नुसतं फोटो सेशन करून पळालेलो नाही, आम्ही आज पण इथे आहोत, प्रत्येक गोष्टीची काळजी घेतोय. ह्या इथे परत कुठला कसं, पण जे त्या दिवशी फोटो सेशन करणारे जे काही सगळे आलेले, पेंग्विन आलेले, म्हणजे प्राणी विवले संग्रहालयातले प्राणी बाहेर पडून आलेले, कुठे राहतात ते? का त्यांना वाटत नाही की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहावं की बाबा तुम्ही अशा अशा पद्धतीने स्मारक उभं करताय, काय आहे बाबा ते, बाबा त्याची माहिती वाटत नाही? म्हणजे या पद्धती हे नुसतं ते नेमकं घाणेरडं राजकारण होतं तेवढंच दिसतं, बाकी काय आता ते सिद्ध होत नाही.
पुतळा उभारल्यानंतर काय काळजी घेतली जाणार आहे? सीसीटीव्ही फुटेज असेल किंवा इतर 24 तास आहे.
ज्या पद्धतीने स्थानिक आमदार निलेश साहेबांनी तीच मागणी इथे होती की ह्या परिसरातलं पूर्ण सुरक्षेची पण काळजी घेण्यात आली, कारण का त्यांचाही स्वतःचा संशय आहे, असंख्य मालवणकरांचा आणि सिंधुदुर्ग वासियांचा पण संशय की नेमकं तो अपघात होता काय घातपात होता. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये ह्या पूर्ण परिसरात पण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सेफ राहावं म्हणून सीसीटीव्हीची यंत्रणा असो, इथे पोलीस लागलं तर पोलीस चौकीची उपलब्धता करून देऊ, गृह खाता आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांकडे आहे, त्यांच्याशी चर्चा करून सुरक्षेच्या बाबतीमध्ये योग्य ती काळजी घेतली जाईल एवढा विश्वास आहे.
साहेब, मंत्रिमंडळाचा अजेंडा जो आहे तो या ठिकाणी लीक झालेला पाहायला मिळतो. त्यावरतून
कोणाकडून लेट झाला?
कॅबिनेटचा अजेंडा लीक झाला असं पुढे माहिती पुढे येते.
रवी माईक वर घे, रवी.
आणि त्या संदर्भामध्ये विरोधकांनी असं म्हटलेलं आहे, खास करून वडेट्टीवारांनी असं म्हटलेलं आहे की सत्ताधाऱ्यांमधले इतरांची नावे आम्ही देऊ शकतो म्हणून.
मोठं मोठं प्रश्न अशाची बातमी ऐकली नाहीये आणि तुम्ही व्यवस्थित प्रश्न विचारत नाहीये, म्हणून त्याचं उत्तर आता देणं योग्य नाही.
साहेब, कमाल खान यांनी जे शंभूराजांबद्दल वक्तव्य केलंय.
काल त्याबद्दल मी बोललेलो आहे. त्या नालायकावर जे जे केस घ्यायचे ते आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भात गृह खात्याला आदेश दिलेले आहेत. अशा पद्धतीच्या कपाळ करंट्यांना, अशा पद्धती जिहादी मानसिकतेच्या लोकांना आम्ही आमच्या महाराष्ट्रात काय थारा देणार नाही. त्याला एवढेच बडबडायचं असेल तर तुझ्या अब्बाकडे पाकिस्तानकडे निघून जावं, इथे ती आम्हाला घाण नको. म्हणून पोलीस पोलिसाची कारवाई करतील, उरलं सुरलं काय अंडी असतील ते बाहेर आल्यावर आम्ही नीट करू.
तर शरद पवारांचा एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्याचा विरोध होता असं संजय राऊतांनी दावा केला.
साहेब, एकनाथ शिंदे असं म्हणाले आहेत की
अहो, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यामध्ये संजय राजाराम राऊतचा विरोध होता. थोडं मनमोकळी तुम्ही केसरकर साहेबांना बोला तर ते बोलतील खरं काय सत्य काय. नेमकं उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवण्याच्या अगोदर हे स्वतः स्वप्न बघत होते. आमदारांना फोन गेलेले सामनातून, पण जमायच्या टायमाला 5-7 आमदार बनले जमले. म्हणून मुळात त्यांनी सांगावं की बाबा तुम्हाला खरंच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवायचं होतं का? कारण माझ्याकडे काही विटनेस आहेत काही आमदार आहेत जे बोलायला तयार आहेत की उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री बनवण्याचा सर्वात मोठा विरोध हा संजय राजाराम राऊतचाच होता. म्हणून तू दुसऱ्या घरात बघू नकोस, स्वतःच्या बुडाखाली काय आगली आहे त्याबद्दल जरा महाराष्ट्राला माहिती दे.
साहेब, एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री झाले उद्धव ठाकरे म्हणून शिवसेना फुटली.
आता शिंदे साहेबांनी काय उल्लेख केला मी त्यांचं स्टेटमेंट पाहिलं नाही. त्यांना उद्धव ठाकरेंचा चांगला अनुभव आहे, त्यांनी खूप काही सोसलेलं आहे, सहन केलेलं आहे. जे राणे साहेबांनी सहन केलं, जे राज साहेबांनी सहन केलं, तोच अनुभव आमच्या शिंदे साहेबांना पण आलेला आहे. म्हणून त्या अनुभवापोटी त्यांनी काही गोष्टी सांगितल्या.
सुरेश धसांचा गेम जो आहे तो बावनकुळेंनी केला असं संजय राऊत म्हणतात.
अहो, उद्धव ठाकरेचा गेम या संजय राऊतनी केला, बाकी सगळं सोडा, बाकी काहीच मोजलं जात नाहीये.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.